तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला पशुपती व्रतचं पूर्ण प्रोसिजर सांगणार आहे. म्हणजे आज माझा शेवटचा पशुपतीचा व्रत आहे, तर शेवटचं पशुपती व्रतचं उद्यापन कसं करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. त्यासोबतच ना मी कशी पूजा केली आहे ते पण सांगते. त्याच्यानंतर डिटेल्समध्ये काय काय सामान पाहिजे असते, काय काय गोष्टी लागतात त्या पण सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही कमेंट्स असतील तर त्याही करा, काही सजेशन असतील तर ते पण सांगा. तर चला सुरू करूया. तर असं माझं किचन आवरून झालं होतं, कारण सकाळी लवकर उठल्यामुळे सगळी कामे तर झाली होती. सकाळी मंदिरात वगैरे जाऊन आली, त्यानंतर कामे बाकी होती काही ती केली. आता आपल्याला तीन वाजले होते, तर आता मला संध्याकाळी मंदिरात जायची तयारी करायची होती. तर सगळ्यात आधी मी इथे शिरा भाजायला घेतला होता. तर आज मी गव्हाच्या पिठाचाच शिरा केला आहे. ऑलमोस्ट वेळा मी ना गव्हाच्या गव्हाच्या पिठाचा किंवा रव्याचा शिरा करते, म्हणजे प्रसाद म्हणून शिराच असतो बाकी गोष्टींपेक्षा. आणि त्यानंतर तो शिरा भाजता भाजता इकडे दिवे पण करून घेतले. आपल्याला सहा दिवे बनवायचे असतात आणि सकाळी जी पूजेची थाली असते ती सेम आपल्याला संध्याकाळी न्यायची असते. तर याच्यामध्ये या डब्यामध्ये माझ्या वाता आहेत, फुलवाती. त्यानंतर याच्यामध्ये खालच्या नंतर खालच्या डब्यामध्ये ना चंदन, तांदूळ, अजून काळे तीळ, मिरे, असं हळदी कुंकू सगळं आहे. त्यानंतर आज शेवटचा होता सोमवार, त्याच्यामुळं नारळ घ्यायचं असते आणि नारळासोबत काही पैसे पण घ्यायचे असतात. तर आपल्या मनाने आपण घेऊ शकतो, एकवीस रुपये, अकरा रुपये, एक्कावन्न रुपये, जेवढे आपल्याला आपल्याकडून होतील तेवढे घ्यायचे असतात. त्यानंतर अशी मी माझी बास्केट पूर्ण भरलेली आहे. इथे दिवे पण तयार करून झालेले होते, सहा असे दिवे घेतले. आणि जे सकाळी आपण अभिषेक करायला पाणी नेतो ना, तेच पाणी काही उरवायचं असते आणि संध्याकाळी सेम बॉटल घेऊन आपल्याला मंदिरात जायचं असते. तर आता माझी सगळी तयारी झालेली आहे, प्रसाद पण घेतला, बास्केटमध्ये सगळं सामान व्यवस्थित घेऊन घेतलं. तर चला आता आम्ही मंदिरात जातोय. तसं तर जायला पाहिजे पाच किंवा सहा वाजता पूजा करायला, पण ना हे इथले महाराज थोडे लवकरच बोलवतात, तीन साडेतीनलाच आम्हाला जावं लागते, त्यामुळे बाहेर एवढं सारं ऊन होतं. आणि सगळ्यात पहिला नंबर आज माझाच लागला पूजा करायसाठी. शेवटचा सोमवार होता का होता म्हणून की काय माहिती, पण खूप मस्त वाटलं. असं वाटलं की आजचा आपलं पशुपती व्रतचं उद्यापन खूप छान रीतीने झालं आहे. तर इथे मी सगळं प्रसाद वगैरे, प्रसादचे तीन हिस्से वगैरे करून घेतले, ते साईडला काढले. त्यानंतर दिवे खाली ठेवले, त्यांची पूजा करून घेतली, हळदी कुंकू लावलं, पाच दिवे लावले, एक लावायचा राहू दिला साईडला. त्यानंतर अभिषेक करून घेतला, फूल आणि बेलपत्र वाहून दिलं. त्यानंतर शंकरजीची आरती करून घेतली. आरती झाल्यावरती असे इथे दिवे लावले होते पाच. आता याच्यामध्ये सहा दिवे आहेत, पण आपल्याला पाचच दिवे लावायचे असतात आणि एक दिवा घरी आणायचा असतो आणि तो घरी आणल्यावर आपल्या आल्यावर आपल्या दरवाजात एका साईडला लावायचा असतो. तर तुम्ही बघू शकता अशी मी इथे पूजा केलेली आहे आणि नारळ आणि पैसे तिथे ठेवलेले आहे. आता हा एक हिस्सा, प्रसादाचा एक हिस्सा मी घरी घेऊन येणार आहे. अशी होती आजची पशुपतीची पूजा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोवर बाय.